युद्धजन्य परिस्थितीवर रक्ताची गरज भासल्यास थोडीशी मदत करण्याचा प्रयत्न करण्यासाठी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आणि कपालेश्वर देवस्थान व्यवस्थापक समिती कर्जत यांच्या संयुक्त विद्यमाने समर्पण रक्त केंद्र घाटकोपर यांच्या सहकार्याने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात एकोणपन्नास जणांनी रक्तदान केले. कपालेश्वर मंदिराच्या सभागृहात रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सार्वजनिक रक्तदाता राजाभाऊ कोठारी यांच्या हस्ते शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी भाजप कर्जत मंडळ अध्यक्ष माजी नगराध्यक्ष राजेश लाड, भाजप महिला जिल्हा उपाध्यक्ष स्नेहा गोगटे, तसंच डॉक्टर रमेश सिंग, अभिजित मराठे, सदानंद जोशी, निलेश परदेशी, माजी नगरसेवक निलेश हरिश्चंद्र, महेंद्र तेरेदेसाई, ललित पटेल, सचिन ओसवाल आदी उपस्थित होते. यावेळी सर्वप्रथम सतीश पिंपरे यांनी रक्तदान करून रक्तदानाचा शुभारंभ केला. यावेळी राजाभाऊ कोठारी यांनी रक्ताचा तुटवडा असल्याने रक्तदान शिबिरांचे आयोजन करण्यासाठी संस्था आणि रक्तदाते यांनी पुढाकार घ्यावा असे आवाहन केले. रक्तपिशव्या संकलनाचे काम समर्पण रक्त केंद्राच्या शीला वाघमारे, धनश्री लाड, राजेश सोळंकी, लता देशक, श्यामल बोरचटे यांनी केले. याप्रसंगी आशिष गोखले, पंकज शहा, मंगेश जोशी, सदानंद जोशी, मिलिंद खंडागळे, रघुनाथ खैरे, भालचंद्र जोशी, रौनक कोठारी, सर्वेश गोगटे, कृष्णा जाधव, चेतन शहा, जयवंत मसे, इम्रान मुल्ला, आमिर मनियार, फैयाज मुल्ला आदी उपस्थित होते. कर्जत लाईव्हसाठी महेश भगत, नेरळ.